भक्ताच्या साथीला भगवंत. कर्दळी वनातील त्या गुहेत योगीराज आता खूपच रमले होते. योगीराजांचा बहुतांश काळ ध्यान आणि तपश्चर्येत जाई. कर्दळी वनातील त्या गुहेतून योगीराज सर्व विश्वाचं संचलन करत होते. योगीराजांच्या तिथल्या पवित्र वास्तव्यामुळं तिथला प्रत्येक कण अन कण चैतन्यमय झाला होता. आज योगीराजांना अंबेनं हाक मारली होती. सह्याद्रीच्या पर्वतराशीतील अजंठा सातमळा म्हणजे सात डोंगरांवरील बाजूस निवासास असलेली महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकालीचं स्वरूप म्हणजेच भगवती माता. ती आज परमात्म्याची प्रतीक्षा करीत होती. तिची व्युत्पत्ती तर प्रत्यक्ष योगीराजांनीच पुराण काळात आपल्या त्रिशूळानं ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधून केली होती. महिषासूर दानवाचा वध करण्यासाठी योगीराजांनीच तर तिच्याकडे शंकरांचे त्रिशूळ, विष्णूचे चक्र, वरुणाचा शंख, अग्नीचे दाहकत्व.